पण या परिस्थितीत आपण करायला काय पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं ऐकून घ्यायला पाहिजे. आपण स्वतःचा सल्ला त्याला देण्याआधी मोकळेपणाने त्या माणसाच्या मनातलं ऐकून घ्यायला पाहिजे. खूप साऱ्या गोष्टी ह्या त्या गोष्टी मनमोकळेपणाने समोरचा व्यक्ती बोलला तरी त्यातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टींविषयी उलगडा होऊ शकतो, त्याच्यातून त्या व्यक्तीला मोकळं वाटू शकतं, भावनांचा निचरा होऊ शकतो. मोकळेपणाने ऐकून घेणं सल्ला न देता हे फार महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये जी आहे ती आपण त्याला आधार वाटेल अशी आपली भूमिका असायला पाहिजे की ठीक आहे, अशी परिस्थिती येते, सगळ्यांच्या आयुष्यात येते, आपण यातनं मार्ग काढू, काहीतरी मार्ग निघेल याच्यातनं. अशा स्वरूपाची भाषा जर आपण त्यावेळेला जी आधाराची आहे, ज्याच्यामध्ये काही खोटं प्रॉमिस आपण देत नाहीये, पण परिस्थिती अवघड आहे, ठीक आहे, त्याचा स्वीकार आहे आणि त्याबरोबर आपण ह्याच्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न करू, आम्ही तुझ्या बरोबर आहोत, हं ही सगळी उत्तरं आत्ता आम्हाला माहिती नाहीत, पण आम्ही तुझ्या बरोबर आहोत आणि मार्ग निघेल. ज्याच्यामध्ये आधार, आशादायक संदेश आणि भविष्यात काहीतरी चांगलं होण्याची शक्यता, या तीन गोष्टी त्या माणसाला वाटत नसतात. तेवढ्या तीन गोष्टी जरी आपण त्याच्यापर्यंत पोहोचवल्या तरी खूप होतं या कालखंडामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेटकीपरनी स्वतंत्र काम करणं अपेक्षित नाही. प्रत्येक गेटकीपरनी कुठल्या ना कुठल्या तरी मानसिक आरोग्याच्या तज्ज्ञाच्या टीम बरोबर काम करायला पाहिजे. म्हणजे मी gatekeeper आहे आणि माझा माझा एकटाच मी काम करतोय असं करणं अतिशय चुकीची बाब आहे. कारण की हे आपण लक्षात घेऊया की हार्ट अटॅक आलेल्या माणसाला ट्रीटमेंट देणं किंवा ब्रेन स्ट्रोक झालेल्या माणसाला ट्रीटमेंट देणं इतकीच गंभीर बाब आहे. त्यामुळं फोन कॉलवरती तुमच्याशी अवेलेबल तज्ज्ञ पाहिजे. त्या तज्ज्ञाला तुम्ही हे सांगू शकता, हां, आणि या व्यक्तीला त्या तज्ज्ञाशी जोडून देणं हेच आपलं काम आहे. बहुतांश वेळेला असं होतं की काही सौम्य स्वरूपाचे किंवा मध्यम स्वरूपाचे जे विचार असलेले आत्महत्येचे तात्पुरते येणारे विचार असतात, जे त्या स्वतःच्या माणसाच्या प्रयत्नांमधून, आजूबाजूच्या लोकांच्या आधारामधून हे कमी होऊ शकतात, किंवा आपण सांगितलं म्हणून ती व्यक्ती लगेच तज्ज्ञाकडे जाईल असं पण नाही. त्यामुळे काही वेळेला आपल्या पातळीवरती आपल्याला ते डील करण्याची परिस्थिती येते. पण अशा परिस्थितीत आपण सतत हे स्वतःच्या मनाला लक्षात ठेवलं पाहिजे की आपण ह्यातले तज्ज्ञ नाही आणि आपण त्या व्यक्तीला परत परत हे सांगायला पाहिजे की बाबा रे, हे तज्ज्ञांनी हँडल करायची गोष्ट आहे, मी तुझ्याबरोबर तज्ज्ञांच्यापर्यंत येतो किंवा येते आणि आपण त्यामधून मार्ग काढूया. प्रत्येक वेळेला असं सांगितल्यावर समोरची व्यक्ती ऐकतेच असं नाही. त्यांना वाटतं की मी काही मनोरुग्ण झालोय का, मी काही दगड मारायला लागलोय का, मानसोपचार तज्ज्ञांकडे कशाला जायचं, लोक काय म्हणतील. तर या गोष्टींना कसं हाताळायचं हे देखील आपल्याला gatekeeper म्हणून शिकायला लागतं की बाबा जसं शरीराचा आजार आहे तसा मनाचा आजार आहे. शरीराचा आजार झाल्यावरती आपण जातो की नाही शरीराच्या डॉक्टरकडे, तर मनाच्या डॉक्टरकडे जायला काय हरकत आहे. अशी एक पद्धत आपण त्यांना सांगू शकतो की आपल्याला सर्दी खोकला झाला की आपण डॉक्टरकडे जातो ना, तसं तुझ्या मनाला सर्दी खोकला झाला आहे तर त्याच्यासाठी जाऊया.
किंवा काही वेळेला असं पण आपण सांगू शकतो की आता बघा मोठी मोठी माणसं ओपनली, दीपिका पदुकोणसारखी, विराट कोहलीसारखी, एम एस धोनीसारखी माणसं ओपनली ॲक्सेप्ट करतात स्वतःच्या डिप्रेशनविषयी, तर आपण का नको ॲक्सेप्ट करायला? हं? अनेक वेळेला त्यांना भीती असते की आपली माहिती गोपनीय राहील का, तर ही माहिती गोपनीय राहील पूर्णपणे हे देखील त्यांना सांगणं फार आवश्यक असतं. कारण gatekeeper बहुतांश वेळेला ओळखीचा असतो, नात्यातलं असतो, तर त्यांनी आपल्यापाशी सांगितलेली माहिती ही गोपनीय राहील ही काळजी घेणं फार आवश्यक असतं. आणि याच्या पाठीमागं जर निराशेसारखा आजार असेल, स्किझोफ्रेनियासारखा आजार असेल किंवा व्यसन असेल, तर त्या पूर्णपणे तज्ज्ञांनी हँडल करायच्या गोष्टी आहेत हे आपण लक्षात ठेवूया. त्याच्यामध्ये अनेक वेळेला औषधांची मदत देखील घ्यायला लागते. औषधांविषयी देखील लोकांच्या मनात खूप गैरसमज असतात की मानसोपचार तज्ज्ञ झोपेच्याच गोळ्या देतात, एकदा द्यायला लागले की आयुष्यभर घ्यायला लागतात, हं, त्यांनी किडनी खराब होते. तर यातल्या सगळ्या या अतिरंजित स्वरूपाच्या साईड इफेक्टच्या कहाण्या आहेत. आता खूप प्रभावी औषधं उपलब्ध आहेत की जी योग्य पद्धतीनं तुम्हाला ॲडजस्ट करून योग्य पद्धतीनं उपचार झाले तर ही लक्षणं कमी होऊ शकतात. काही वेळेला तीव्र स्वरूपाचे निराशेचे विचार असतील तर ज्याला ई सी टी किंवा इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी म्हणतात, आपल्या रूढ भाषेमध्ये ज्याला शॉक देणं म्हणतात, त्याचा देखील वापर केला जातो. परंतु त्या शॉकविषयी देखील खूप गैरसमज आहेत आपल्या समाजात, ज्याच्यात खरं तर आपल्या हाताला जसा करंट लागतो ना, तसा एक सौम्य करंट मेंदूमधून भूल दिलेल्या परिस्थितीत दिला जातो. परंतु ज्याला औषधाला गुण येत नसतो अशा आत्महत्येच्या विचार असलेल्या रुग्णांमध्ये काही वेळेला त्याचा खूप प्रभावी वापर झालेला दिसतो. तर या सगळ्या गोष्टी गेटकिपरला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे एका पातळीवरती त्या माणसाशी बोलताना काय काळजी घ्यायची, लक्षणं आणि प्लॅनिंग याच्यामधला फरक कसा करायचा, कुणाकडे पाठवायचं आणि ते पाठवल्यानंतर काय काय करतात ते लोक, हे सगळं आपण बघितलं. ती व्यक्ती आपल्याला आपल्यापासून ज्या वेळेला परत आपल्याला भेटून घरी जाते तिच्या, त्यावेळेला आपण ज्याला एक अँटी सुसायडल पॅक्ट असं म्हणतात, म्हणजे त्या माणसाकडून आपण शब्द घेऊ शकतो का, जे अशा पद्धतीने विचारलं जातं की आता आपण एवढं सगळं बोललो तर तू मला याची खात्री देऊ शकशील का की तू स्वतःला काही इजा करणार नाहीस, किंवा स्वतःला जर इजा करायचा विचार आला तर माझ्याशी पहिल्यांदा किंवा डॉक्टरांशी संपर्क साधशील, एवढी खात्री तू मला देऊ शकशील का, हे विचारणं फार महत्त्वाचं असतं. कारण की त्याला जर तो समोरची व्यक्ती नाही असं उत्तर देत असेल की मी अशी खात्री देऊ शकत नाही, तर त्या व्यक्तीला तातडीनं तज्ज्ञाकडे नेणं किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं आवश्यक आहे. ती जर व्यक्ती असं म्हणत असेल की मी ही खात्री देऊ शकते, तर आपल्याला कदाचित थोडासा कालावधी मिळू शकतो. आणि त्या त्या व्यक्तीचं पूर्वीची पार्श्वभूमी, त्यांनी पूर्वी केलेल्या आत्महत्येचे प्रयत्न असतील तर त्याचं गांभीर्य, या सगळ्याचा अंदाज घेऊन आपण त्यावेळेला लगेच तज्ज्ञांना मदत करायची का थोडा वेळ थांबायचं हे ठरवू शकतो. काही वेळेला आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर व्यक्ती आपल्याकडे येते. अशा वेळेला हे त्यांना विचारणं फार महत्त्वाचं असतं की तुम्ही यामधून वाचलात ते चांगलं झालं असं तुम्हाला वाटतं का, यामध्ये आपण संपून जायला पाहिजे होतं असं वाटतं. जर ती व्यक्ती असं म्हटली की नाही, मी ह्याच्यातनं वाचलो, हे चांगलं नाही झालं, मला संपून जायला पाहिजे असं वाटत असतं, तर ते परत आपण समजून घ्यायला पाहिजे की अजूनही आत्महत्येच्या विचारांचं गांभीर्य खूप आहे. अनेक वेळेला असं होतं की आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर त्याच्या सगळ्या अनुषंगाने येणाऱ्या अनुभवातनं त्या माणसाचे विचार आणि अनुभव बदलतात आणि त्यामुळे त्याला वाटतं आपण केलं ते चुकीचं केलं आणि हे बदलायला पाहिजे. तशी जर धारणा असेल तर आपल्याला काम करणं तुलनेने सोपं आहे. जर ती व्यक्ती म्हणत असेल की नाही, माझ्या मनामध्ये असेच विचार येत आहेत परत परत, तर मात्र आपण जास्त काळजी घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि gatekeeper नी केवळ आपण एकटे आहोत असा विचार करायला नको, त्याच्या जवळच्या व्यक्तींचं जाळं, एक आधार आधाराचं जाळं निर्माण करणं, म्हणजे या ह्याच्यामध्ये त्या व्यक्तीची परवानगी घेऊन त्याच्या जवळच्या नातेवाईकाशी बोलणं, हं की बाबा मी सांगू का तुझ्या भावाला, बहिणीला, नवऱ्याला, बायकोला, आईला की बाबा असे तुझ्या मनामध्ये विचार येत आहेत, जेणेकरून जर तुझ्या मनात असे काही विचार आले तर तू मोकळेपणाने त्यांच्याशी बोलू शकशील. अशी कोण व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला आपण थोडा जर अंदाज दिला तर त्याचा फायदा होऊ शकतो. कारण घरामध्ये गेल्यावरती छोट्या छोट्या गोष्टी असतात की जर घरामध्ये औषधं असतील तर ती औषधं त्या व्यक्तीपासून दूर ठेवणं, लॉकरमध्ये काही वेळेला मानसिक आजाराची औषधं दिलेली असतात तर ती सगळी एकत्र त्या व्यक्तीकडे देऊन चालत नाही, ती आपल्याला बंद कुपा कपाटात ठेवून कोणाला तरी ती काढून द्यायला लागतात. कीटकनाशकं असतात शेतीमधली जी बंद कुलपामध्ये ठेवायला लागतात, किंवा धारदार वस्तू असतात त्या बंद ठेवायला लागतात, किंवा एखादी व्यक्ती जर खोलीमध्ये जास्त वेळ राहिली, बाथरूममध्ये जास्त वेळ राहिली तर कुणीतरी नॉक करून चेक करायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आत्महत्याविषयीची प्रिकॉशन्स आहेत ते आपल्याला नातेवाईकांना समजावून सांगायला लागतात आणि ते देखील gatekeeper चं एक महत्त्वाचं काम आहे.